News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. शिवसेना (ठाकरे गट)च्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. सावित्रीबाई फुले यांच्या प्रेरणेने आजची स्त्री कार्यकर्तृत्वाने भरारी घेत आहे. संभाजी कदम. स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या म्हणून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याकडे पाहिले जाते. त्या काळात स्त्रियांना शिक्षण मिळणे दुरापास्त होते. अशा काळात सावित्रीबाईंनी स्त्रियांना शिक्षणाची दारे खुली केली. त्यामुळे बदलत्या काळानुरूप स्त्रियांनी शिक्षण घेऊन आज विविध क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाने भरारी घेतली आहे. स्त्रिया ही कोणत्याही क्षेत्रात कमी नाही हे आज आपणास सर्वच क्षेत्रातून दिसून येत आहे. स्त्रियांनीही आपल्या हक्क मिळविण्यासाठी संघर्ष केला पाहिजे. स्त्रियांनीच स्त्रियांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवल्या पाहिजे. आज स्त्रियांच्या बाबतीत अनेक चांगले कायदे निर्माण झाले आहेत. त्यामुळे या कायद्याचे ज्ञान हे स्त्रियांनी घेतले पाहिजे. आपल्या हक्कासाठी लढले पाहिजे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संभाजी कदम यांनी केले. शिवसेना (ठाकरे गट)च्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त माळीवाडा येथे महात्मा फुले यांच्या पुतळ्याजवळ सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी शहर प्रमुख संभाजी कदम, माजी महापौर भगवान फुलसौंदर, सुरेखा कदम, सुवर्णा जाधव, संजय शेंडगे, श्याम नळकांडे, सचिन शिंदे, योगीराज गाडे, दत्ता कावरे, परेश लोखंडे, संतोष गेनप्पा, गौरव ढोणे, अर्जुनराव बोरुडे, अण्णा घोलप आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
पहिल्या शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यासाठी शहर शिवसेनेच्या वतीने आज माळीवाडा वेस या भागामध्ये सगळेच पदाधिकारी आम्ही दरवर्षी येत असतो आणि खऱ्या अर्थानं शिक्षणाची ज्योत महिलांमध्ये पुढाकार घेऊन ज्यांनी पेटवली आणि ज्याच्यामुळं स्त्री शिक्षित झाली नव्हे तर आज या देशाची राष्ट्रपती देखील आहेत, अशा उच्च पदस्थ जाण्याचा मान ज्या महिलांनी मिळवला त्याची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या माध्यमातून खरं तर स्त्री शिक्षणाची सुरुवात झालेली आहे आणि म्हणून त्यांना नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी आम्ही दरवेळेस येत असतो. आज या ठिकाणी सगळे शिवसेनेचे पदाधिकारी आणि समाजाने देखील त्यांच्या पावलावर पाऊल टाकून मोठ्या प्रमाणात समाज शिक्षित झाला पाहिजे हे जरी आपण स्वीकारलं तर उद्याच्या काळात देश बलाढ्य झाल्याशिवाय, सक्षम झाल्याशिवाय राहणार नाही.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.